आणि आता बुलेटिनमध्ये एक महत्त्वाची बातमी पाहूयात. daharavi पुनर्विकास प्रकल्पावरून उद्या ठाकरे गटाच्या वतीनं मुंबईत मोर्चा काढण्यात येणार आहे. uddhavthackeray यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात येणाऱ्या या मोर्चाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. तर या मोर्चासाठी मोठ्या प्रमाणात सध्या बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे. दरम्यान अजूनही पोलिसांनी या मोर्चाला परवानगी दिलेली नाहीये. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, daharavi पुनर्विकास प्रकल्पावरून उद्या ठाकरे गटाच्या वतीनं मुंबईत मोर्चा निघणार आहे. uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघणार आहे. तर या मोर्चाची जय्यत अशी तयारी ठाकरे गटाच्या वतीनं केली गेली आहे. मात्र या मोर्चाला अद्यापर्यंत तरी पोलिसांनी परवानगी दिलेली नाहीये. दरम्यान shivsenabhawan च्या समोर लावण्यात आलेल्या बॅनरचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांनी, आपण पाहूयात.
daharavi पुनर्विकास प्रकल्पाच्या भूमिकेसंदर्भात खरं आता ठाकरे गट आक्रमक झालेला आहे आणि या संदर्भामध्ये उद्या ठाकरे गटाच्या वतीने आंदोलन केलं जाणार आहे. सध्या आपण शिवाजी पार्कच्या या परिसरामध्ये आहोत. shivsenabhawanच्या या चौकामध्ये आपण पाहत आहोत की ठाकरे गटाच्या वतीने मोठी एक बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. धारावीकरांच्या न्यायासाठी, मुंबईच्या रक्षणासाठी विराट मोर्चा अदानी विरुद्ध अशा पद्धतीच्या अशा आशयाचे हे बॅनर जे आहेत ते खरं तर ठाकरे गटाच्या वतीने आज आपल्याला लागल्याचं पाहायला मिळत आहे. जशा पद्धतीने धारावीच्या पुनर्विकासाचा एक जो टेंडर आहे किंवा जी प्रक्रिया आहे ती अदानीच्या हातामध्ये देण्यात आलेली आहे आणि त्याच्याच विरोधात ठाकरे गट आता रस्त्यावरती उतरणार आहे. जशा पद्धतीने सरकारने ही जबाबदारी अदानीकडे दिलेली आहे त्याविरोधात खरं तर आता ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. उद्या BKC मध्ये जे अदानींचं ऑफिस आहे त्या ठिकाणी हा मोर्चा जो आहे तो खरं तर काढला जाणार आहे. पोलिसांनी अद्यापही या खरं तर आंदोलनाला परवानगी दिलेली नाहीये, मात्र तरीसुद्धा आंदोलन करण्यावरती ठाकरे गट आपल्याला ठाम असल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्याच्यामुळे उद्याचं आंदोलन कसं होतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन रोहित शिगवणसह मी रुपाली बडवे, Saam TV, Mumbai.